चला, मंडळी आली आपली, चला. ए बाबा, चल ना, नाटक करू नको ना, चल ना, उतर ना खाली. आणि किती उतर म्हणाले तुला खाली. चल, चलो, पाहुणे मंडळी आली आपली, चला. आम्ही कवाच्या वाट पाहिले, उतर ना खाली. चल रे ओमकार, चला. लिपी झाले ना? हां हां, चल.
थोडं वाढवा किती प्रोटेक्ट पुरं वाढवूनच आहे.
बाबा, फुल आहे की रे?
दिसत नसेल त्या उन्हामुळे. असं करते शर्ट कर असं झटका.
कुठे ठेवली? डॉन आ गया डॉन. चलो, चल बरं, चल. आई तुला घे, चल. बोलत बोलत चला.
हो.
आपण जा सगळे जत्रा.
हा, बहुत
आम्ही जत्रेला आलो, सगळ्यांना बोलवायचं आता.
आता कुठं जायचं?
काय म्हटलं ना? हा, ठीक आहे. चल ये, मी अर्धा देतो तुला. ये ये, मग हात दे, हात पकडायचं. चल चल. गडावर चालले आणि चपलीला पाय घसरायले. पाय घसरायले ग. चल. हा, चल. बा, पाय घसरायले.
सीढ़ियाँ चलता.
आपण इकडून आलो, मागच्या वेळेस तिकडून गेलो होतो आपण. इकडून जाता कसं येईल रे? चला. नाही नाही, जमत नाही. ओंकार आणि किती ओंकार तुम्ही इकडे या. वरती जा. माणसं दिसतात. हार फुलात नाही आता. कोण नेणार आहे त्या भैयाला? थांबा, मोबाईल ते मी करतो. थांब.